नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला आज गवारीचा ठेचा बनवायचा आहे. त्यासाठी बघा ही गवार घेतलेली आहे, कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यात प्रथम आपण शेंगदाणे पण घालायचे, एक मुठभर शेंगदाणे पहिले भाजून घ्यायचे, मुठभर शेंगदाणे. बघा शेंगदाणे झाले, आता शेंगदाणे काढून घेऊ. त्यात मिरची घालूया, मिरची पण भाजून घ्यायची, म्हणजे ठेच्याला चांगलं हे चव येते खरड्याला, गवारीच्या ठेच्याला. थोडंसंच तेल घालायचं. हे बघा मिरची पण भाजून झाली आहे. मिरची पण काढून घेऊ. त्यात लसूण घालू, लसूण तोही थोडा फ्राय करून घेऊया. तो काढून घेऊया आता. आता गवार भाजून घेऊ. तेल न घालता भाजून घ्यायची आपल्याला. हे बघा गवार भाजत होत आली आहे. तो कसं गवारीला डाग पडले भाजल्यासारखे. व्यवस्थित भाजली ना म्हणजे जरा क्रंची असं लागते. आता तीही काढून घेते.
हे बघा, पहिले आपण शेंगदाणे भाजून बारीक करूया. खूप बारीक नाही करायचे, ओबड धोबड असे. पहिले शेंगदाणे फिरून घेते. हे बघा, आता मिरची आणि लसूण घालू. मिरची आणि लसूण घातलाय. त्यात अर्धा चमचा जिरं घालूया आणि कोथिंबीर घालू. हे सर्व मिक्सरमध्ये फिरून घेऊया. हे बघा, असं बारीक करून घ्यायचं, खूप बारीक नाही करायचं. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, आता हे बाजूला ठेवू. आणि गवार पण आपण अशीच बारीक करून घेणार आहे, खूप बारीक नाही करायची. गवार पण आता बारीक करून घेते मी. हे बघा, असं करून घ्यायचंय, खूप बारीक नाही करायची. राहिलेली गवार मी आता बारीक करून घेते. ही राहिलेली गवार मी बारीक करून घेते. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यात आपण तेल घालूया. तेल आता आपलं गरम झालंय, त्यात थोडी मोहरी, मग अशा अर्धा चमचा जिरं घातलं तर आता उरलेला अर्धा चमचा जिरं आता घालूया. हे दोन्ही तडतडून द्यायचे. हे बघा, जिरी मोहरी तडतडली आहे. आता कांदा घालूया. कांदा चांगला परतून घेऊया आपण. आता त्यात मीठ घालू कांद्यामध्ये. कांद्याच्या चवीनुसार थोडं घालूया मीठ. हे बघा, कांदा झालाय. आता गवार घालू.
हे वाटलेलं हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर हे घालूया. मग अशी कांद्यापुरतंच मीठ घातलं होतं आपण, या वाटणात मीठ नव्हतं घातलं. आता मीठ घालूया, व्यवस्थित हलवून घेऊ. आपली हळद राहिली घालायची, हळद घालू. बघा किती छान कलर दिसतोय हिरवागार गवारीच्या ठेच्याचा. आता यावर आपण झाकण ठेवून 4-5 मिनिटं शिजून देऊया. अधूनमधून हलवत जायची. यावर झाकण ठेवते मी. गॅस हा मंद ठेवायचा आहे. 4-5 मिनिटं ठेवूया. आपण आता चेक करूया. छान असा वास येतो मस्त भाजीचा. पुन्हा ठेवू 1-2 मिनिट. आपण आता चेक करूया ठेचा शिजलाय का नाही. हे बघा झालेला आहे. बघू आपण शिजलाय का. शिजलाय आपला ठेचा. हे बघा किती छान कलर आलाय, बघा किती छान मस्त दिसतोय. खायला पण खूप चविष्ट लागतो. आपला गवारीचा ठेचा तयार. हे बघा आपल्याला दहीवाली मिरची बनवायची आहे. त्यासाठी बघा ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता त्या मिरच्यांना उभे काप करून घ्यायचे. असे उभे काप करून घ्यायचे. ह्या मिरच्या जास्त तिखट नाहीये.
मी दहीवाली मिरची करणार आहे. तर ही रेसिपी बघा आणि मग लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. दहीवाली मिरची करण्यासाठी हे बघा, बडीशेप 1 चमचा, जिरा 1 चमचा, धने 1 चमचा आणि ओवा अर्धा चमचा. हे सर्व आपण आता गरम करून घेऊया, भाजून घेऊ. खमंग असं आपण भाजून घेऊया, खमंग वास सुटेपर्यंत. जिरं, ओवा, बडीशेप आणि धने. हे बघा, आपलं झालेलं आहे भाजून, हे काढून घेऊया. गॅस बंद करू. आता हे भाजून घेतलेलं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मी बारीक करून घेते, तोपर्यंत तेल घालू. त्यात मोहरी, थोडंसं जिरं, त्यात हे मिरच्या घालून घ्यायच्या. मिरच्या चांगल्या तेलात परतून घ्यायच्या आहे. त्यात आपण थोडंसं लाल तिखट घालू. थोडीशी मिरची कम तिखटवाली आहे ना, हिरवी मिरची, त्यामुळे थोडंसं घालायचं. थोडी हळद घालायची. मीठ घालायचं मिरची चवीनुसार. आपण जी पावडर केली ना, जिरी, ओवा, बडीशेप, ते घालून घ्यायचं. सगळं चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं. दही घालायचं.
हे बघा, आपली दहीवाली मिरची, खट्टी मिठी दहीवाली मिरची तयार झाली आहे. आता गॅस बंद करते. आता काढून घेते.